बाबा, दमला असेल काम करून.
अरे बाबा, कसला दम आणि काय, हे माती हीच आमचा श्वास आहे. आज तुझा पगार झाला असेल.
किती दिवस हेच काम, काबाड कष्ट, शेती, घाम गाळणार तुम्ही रानात, किती दिवस?
अरे बाबा, शेती हीच आमचा हा श्वास आहे. आम्ही जे पहिल्यापासून हेच करत आलोय आणि आताही तेच करतोय. तुझा पगार आता किती दिवस पुरणार आहे आम्हाला?
बाबा, मला ही लाईफ नकोय, मला शहरात जायचंय.
तुला मोठं व्हायचंय, शहरात जायचंय, ही लाईफ नकोय, ही शेती नकोय आणि मोठं व्हायचंय तुला. ह्या शेतीवर मी कर्ज पाणी करून तुला शिकवलं, हे केलं आणि आज तू ह्या शेतीला विसरतोय. शेती म्हणजेच आमचा श्वास आहे. ही जमीन विकली तर माझा श्वास थांबला. हा, तू काय म्हणतोय, जमीन विकायची? हा, अरे ह्या जमिनीसाठी काबाड कष्ट करून तुला जमीन विकायची? हा.
हा बाबा, विकायची जमीन. काय नाही या जमिनीत, वाटणी करून टाका एकदाची.